बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सविस्तर बातमी अशी की, हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा समाजाने दिनांक 29 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात हजारो बंजारा बांधवासह महिलाही पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. मोर्चाला नवा मोंढा नांदेड येथून सुरुवात झाली व हा मोर्चा दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचताच त्याचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी आमदार डॉक्टर तुषार राठोड, मोर्चाचे संयोजक डॉक्टर बी. डी. चव्हाण यांच्यासह बंजारा समाजाच्या प्रमुख नेत्यांनी भाषणे दिली. हैदराबाद गॅजेटियरनुसार सरकारने बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
समाजाचं आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. एसटीचं आरक्षण मिळवल्याशिवाय. जय सेवालाल! सेवालाल महाराज की, परमपूज्य डॉक्टर संतरामराव महाराज की, आई जगदंबा याडी की, शांती माता की.
आधार घेऊन एक महिनाभरापूर्वी राज्यातील मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्याचा जीआर या शासनानं निर्गमित केला आणि याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा पुरावा त्यामध्ये आहे आणि त्यामुळं जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या जीआरचा आधार घेता येत असेल, तर याच जीआरचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाजाला एसटीच्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथं हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केला होता आणि 1 लाखापेक्षा अधिक या ठिकाणी समाज बांधव एकत्रित आले आहेत आणि या मागणीचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून आम्ही सुपूर्द केलेलं आहे.
आज आपण बघत आहात की नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा, अप्रतिम, सुंदर पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य आणि वाजंत्रीसह बंजारा समाज रस्त्यावर उतरलो आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं ते सुद्धा आश्चर्यचकित झाले की बिगर पैशाचं हे समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलं. यांची मागणी ही रास्त मागणी आहे. आम्ही त्यांना निवेदन केलंय की आमची मागणी महाराष्ट्र सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, मोदीजींचं सरकार असेल, यापर्यंत आपण पोहोचावं. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, एसटी प्रवर्गामध्ये टाकण्याची जी काही मागणी आहे ते पूर्ण करावी अशी सर्व समाज बांधवाच्या वतीनं, आमच्या धर्मगुरूच्या वतीनं, आमदार साहेबाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केले.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजे तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.